बघू शकता इकडं चाललेलं आहे कणिक मळायचं काम आणि असं मळलं एवढं सारं झालंय काय सांगू. थोडंसं पाणी जास्त झालं माझ्याकडून आणि मळत मळत एवढा मोठा गोळा झाला काय सांगायचं. जाऊ द्या म्हटलं, ते ठेवता येतं फ्रीजमध्ये, कधी तर ठेवलं तर काय नाही होत. मी जास्त फ्रीजमध्ये पीठ मळून नाही ठेवत बरं का, ताजं ताजंच, पण जास्त झाल्यावर काय करायचं, वेस्ट तर नाही करू शकत. मग आज फेवरेट माय भाजी बैंगन, अशी मस्त वांग्याची भाजीचं कालवण होतं आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, होना नाश्ता दिला आणि मग आम्ही इकडं मायले की ना असं मस्त वांग्याची भाजी, चपाती आणि काकडी कापायचा कंटाळा आला म्हणून मी असंच घेतली तोडून अर्धी. नाश्ता वगैरे केला, सगळ्यांचा आवरून दिला आणि गेले धुणं धुवायला. मग पटापट एवढं ऊन पडले, तुमच्याकडे पडले का सांगा बरं. असं मस्त कपडे वगैरे धुवत होते. ऊन पडल्यामुळं नाही का आता मस्त कपडे छान पण वाटतं आणि ऊन नको पण वाटतं आहे ना. काय लोकांना काही सण होत नाही, कोणालाच काही सण नाही होत. मग मस्त असे कपडे वगैरे धुतले, माझे कपडे झाले. मग म्हटलं चला जरा पोरं शाळेतून आलेले आमचे बच्चा पार्टी तर काय करतात बघूया, चला तुम्हाला दाखवते. हे बघा काय लहानपणीचा फोटो कॅप्चर केला आणि बघा इकडे रायगड बनवतायत. तर आमचे हे बघा हे डॉन आहे सगळ्यांचा, तर हा आहे लीडर बरं का, माझा पुतण्या आहे हा आणि ही माझी पोरगी. भाई भाऊ थांबलेत बघत, त्यांनी माती वगैरे आणून दिली त्यांना, विटा वगैरे थकलेला म्हणून तो थांबला होता. आणि सगळे पोरं बघा किती कौतुकाने बनवत होते. अजून नाही का आपली संस्कृती आहे जागृत. मग ही माझी पोरगी बघा इकडे थांबली बघत बघत आणि म्हणती मम्मी असं तसं, आणि सगळ्यांची मस्करी चालू होती. मग बघितलं आणि आले घरी.